बारा हजार देऊ खर्च होती.
येतो मग मी तुमच्यासोबत आहो. हा, तुम्हाला नंबर तर जातच नव्हती ना, जात नव्हती तर पाण्यासाठी विहिरीसाठी जरी गे- आंघोळीला जरी गेले असेल ना, कपडे धुवायला तरी पाणी असतं तर जात नव्हती ना.
राहत होते ना, तो नाही जात होते, इथंच राहत होते ते पोरगी. कपडे नाही होते त्याचा जवळ.
हॅलो.
ते मच्छराचे ते आपल्या माशा मिशा ते लोक बसत नाही.
भांड्यावर त्याच्यावर लई पडते मास, मच्छर लई आहे, पण रात्रीच्या असं झोपत नाही येत आम्हाला.
हे कोणतं पारधी बेडा आहे म्हणून सांगते.
आम्ही कसं राहू लागले असं आम्हाला देवा.
त्याच्या अगोदर होता पंप
नाही होत सर, नाही होत.
पुढं वान हा हा
आणि ते फक्त पाईप तिथे उभे करून ठेवले.
बस बस बस, ते पाईप पुरं ते असंच आहे सर,
त्यांना आहे ठेवून
पाईप असे वर
बिना फालतू ते आहे.
त्यांना फक्त दाखवासाठी आहे.
काढले, त्याला कुठल्याच पाण्याचा नाही.
नाही नाही.
आवाज कर, आवाज कर, आवाज कर मोबाईल मावर.
ते लोक ते
शिक्षण बरोबर शिकत नाही.
माझ्या शाळेत पाठव, चार पाच एक पोरी घेऊन जातो मी माझ्या आदिवासी आश्रम शाळेत.
एक दोन वेळ जाऊ, एक दोन वेळ पाठवतो सर. आणि पुरे दोन तीन महिने घरीच आहे ते सर त्यातून.
आणि ती शाळा एक एक मुलगी आहे छोटी त्याची आपल्या YAVATMAL.
आर्णी तालुक्यातील कोटोडा ह्या गावामध्ये, ज्या ठिकाणी त्या कोटोडा गावाला लागून पारधी बेडा आहे, त्या ठिकाणी कुमारी वेदिका सुरेश चव्हाण तिचा पिण्याचा पाणी पाणी आणण्याकरता अरुणा नदीवर गेली आणि पाणी भरता भरता तिचा तोल न सांभाळल्यामुळे ती अरुणावती नदीमध्ये वाहून गेली. ही अतिशय दुर्दैवी घटना माझ्या विधानसभा क्षेत्रातील कोटोडा या गावातील पारधी बेड्यावर घडली आहे. अतिशय गरीब कुटुंबातली मुलगी आणि आईवडिलांना अतिशय वेदना झाल्या असतील आणि म्हणूनच या दुर्दैवी घटनेमुळे मी तहसीलदार आणि बीडीओंना सूचना केल्या की अशा प्रकारची घटना पुनश्च या विधानसभेत घडू नये. त्याकरिता दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मी पाणी पुरवठ्या पाणी टंचाईच्या संदर्भात एक महत्त्वाची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये तहसीलदार होते, बी डी ओ होते, जलसंधारण विभाग आणि जलसिंचन विभागाचे जलजीवन मिशनचे अधिकारी त्या ठिकाणी होते, ग्रामसेवक, तलाठी, सरपंच, उपसरपंच आणि काही पदाधिकारी त्या ठिकाणी होते. त्यावेळेस मी स्पष्ट सूचना दिल्या, आर्णी तालुक्यातील जे काही दहा बारा गावं असतील ते अति टंचाईग्रस्त असतात दरवर्षी, त्या गावांमध्ये सात दिवसाच्या आत त्या ठिकाणी पाण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशा प्रकारच्या सूचना मी त्या ठिकाणी दिल्या.
परंतु तरीसुद्धा कोटोड या गावातील पारधी बेड्यावर ही घटना घडली, अतिशय दुर्दैवी आहे. त्याचप्रकारे दुसरा असा एक पारधी बेडा आहे आमच्या इथे, जे कारेगाव अंजी म्हणून, त्या ठिकाणी सुद्धा मी मध्यंतरीच्या काळात कारेगावला गेलो, त्यावेळेसुद्धा त्या गावातील त्या आमच्या पारधी बांधवांना मी सांगितलं, काही लोकांनी राजकारणामुळे त्या ठिकाणी सहा महिने लाईन नाही दिली. तो लाईनचा प्रश्न, त्यांच्या पट्ट्यांचा प्रश्न आणि पिण्याचा प्रश्न त्याही ठिकाणी आहे. या गावाला सुद्धा मी आश्वासित केलं की त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये बोर किंवा विहीर किंवा कुठलाही कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी पाण्याची सुविधा मला निर्माण करून द्यायची आहे. लगेच उद्या मी त्या दोन्ही गावाला भेटी देऊन दोन्ही गावाचा प्रश्न त्या ठिकाणी निकाली काढण्याचा नक्की प्रयत्न करणार. आणि एवढंच नव्हे तर माझ्या विधानसभा क्षेत्रातील खुणी नदी असेल, वाघाडी असेल, अळान असेल, अरुणावती असेल, या सर्व नदाच्या नदीच्या काठावरील शेतीच्या सिंचनाचा प्रश्न असेल, गुराढोराच्या पिण्याचा प्रश्न असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या विहिरी आहे त्या त्या ठिकाणी विहिरी.
बेड्यावर आर्णी तालुक्यामध्ये ज्या गावामध्ये आत्तापासून तिथून न नळ योजनासुद्धा नाही आहे, तिथं लाईनसुद्धा नाही आहे त्या बेड्यावर. त्या बेड्यावरची मुली इथून नदीवर गेली, नदीवर जाऊन इथून पाय घसरून पडली. ते तिथून येत असताना प्रशासनानं आर्णी तालुक्यामधून एकही आमच्या इथं नळसुद्धा इथून पारधी बेड्यावर कोणती योजना नाही आहे. त्याच्यासाठी तुम्ही एक बरी गेला, आता दुमार गेला नाही पाहिजे. माझी प्रशासनाला हेच विनंती आहे बा आता चांगल्या याच्यानं लक्ष देण्यात यावे त्या गावामध्ये. त्या गावाचा ब इथून एखाद्या कोणाचा जीव गेला नाही पाहिजे.
तिथं नळ योजना, लाईन काहीच नाही का?
काहीच नाही आहे आतापर्यंत, तरी लाईन नाही आहे.
याआधी तुम्ही प्रशासनाला निवेदन दिले नाही का?
हो, दिलं आहे निवेदन प्रशासनाला. मी कितीकडे डाऊन निवेदन दिलं आहे जिल्हाधिकारीला.
काहीच झालं नाही का अजून?
काहीच नाही.
किती लोकांची वस्ती आहे त्या गावात?
दोनशे लोकांची वस्ती आहे आतापर्यंत.
अच्छा.
हो.
हे मग पाणी आणायला गेली ती का नदीत?
हो, पाणी आणायला गेली ती.
अच्छा.
तिथंच इथून भांडे धुवायला गेली, कपडे धुवायला गेली.
कपडे धुवायला गेलती.
हं, हं.
कपडे धुणे, आंघोळ करणे.
हं. म्हणजे नेहमी तुमच्या गावातले सगळेच जण पाण्याचं काम पडलं तर नदीतच जातात.
नदीतच जातात.
हो हो नदीत. लाईन नाही तिथं, काही नाही. रातच्यानं कधी पाणी संपलं तर आज संध्याकाळी जाऊ शकतात.
हं.
आपल्या घरी आता पाणी संपलं तर संध्याकाळी बी जाऊ शकतात.
हो का?
हो, लाईनचा.
ठीक.
सर, ते पाण्याला गेली सर सकाळी सर. मी तर दूरच होतो सर, मी घरी ना होतो. मी थोडंसं बाहेर गेलतो सर. ते म, सकाळी गेलती डा पाणी घ्यायला गेलती सर, पाय घिसरला सर, ते वात वात गेली सर, डोहात मेले सर. पाणी घ्यायला गेलती.
पाण्याच्या.
पाणीचीच अडचण आहे सर, दुसरं काही नाही सर. पाणीचीच अडचण, पाणी भेटतच नाही सर. पाणीच पाणी म्हणजे पाणीच आहेच नाही गावात. पहिली गोष्ट हे आहे सर. कमसे कम तरी तीस पस्तीस साल झाले सर, पाणीचीच आहे सर. इथं सुद्धा करंट नाही सर, काही नाही, पाणी नाही, काहीच नाही सर. आता ते पोरगी मेली सर, काल उद्या आले सर, ते आता पाणी चालू करून दिलं ते त्या लोकांनी.
बरं, काय नाव तुमचं?
रुनेश मल्हार चव्हाण सर.